रुदू आणि आदू कुठे आले?
आम्ही शेतात आले.
शेतात आले. कोणत्या शेतात आले?
टोमॅटोच्या.
अरे वा, तुम्हाला इथे यायला आवडलं?
हा.
खूप आवडलं.
आम्ही खेळतोय इथं.
तुम्ही खेळताय?
हा.
ओके.
मला मला.
हळूहळू पडाल. चला या इकडे, पाऊस येईल आता. ए चला इकडे या. रुदू आदू कम here, come come. चल चल लवकर ये, लवकर ये. डुगू. वाव, चला चला. मस्ती नाही, मस्ती नाही, पडाल. मस्ती नाही, एकमेकांना मारू नका.
आता पाऊस यायला लागला.
पाऊस यायला लागला ना, चला मग बाहेर हळू या. चला या. गरम झालंय तुम्हाला? एवढी मस्ती केली तुम्ही? बापरे. आता कुठल्या शेतात जाणार तुम्ही?
मिरचीच्या शेतात.
मिरचीच्या शेतात जाणार, अच्छा ओके. हळू या हा. पाऊस आलाय, पाऊस आलाय, चला या. ए आदू, आता पाऊस पडतोय, मग याच्यावर तू कुठलं गाणं बोलणार? अरे मारू नकोस त्याला, इकडे बघून डान्स कर.
अरे अरे, मस्ती पुरे झाली. आदू आली मिरचीच्या शेतामध्ये. लागेल पिल्लू तुला तिथे. ए, तिकडे जाऊ नका, चला इकडच्या सरीमध्ये या. तिकडे लागेल हा ते वेल तुम्हाला. ए, हळू जा आदू, तू दादाच्या मागे पळू नकोस. ओके. हा, अरे पडली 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 आदू पडली. कशी पडली? इकडे बघ एकदा, सांग कशी पडली. धपक. अच्छा, चला हळू हळू हळू. ए डुगू, ऐक ना ग, ही ग्रीन चिली आणि ती कुठली चिली आहे? ही ग्रीन चिली आहे आणि इकडे कुठली चिली आहे? ही कुठला कलर आहे?
Red red.
Red chilli.
Red
कुठली चिली? इकडे बघून सांग एकदा मला तू.
Red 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 red.
इकडे इकडे माझ्याकडे बघून सांग, कुठली चिली आहे?
तिखटवाली.
तिखटवाली आहे.
तिखटवाली.
अच्छा, पण तिचा कलर कुठला आहे? मला माहित नाही का तिचा कलर.
मी सांगतो. हा, मी सांगतो. तिचं कलर आहे ना, रेड कलर आहे.
रेड कलर आहे. आणि बेटा, हे काय आहे? हे हे बघ हे.
पान.
बिटू, हे काय आहे? हे काय आहे? याला काय बोलतात?
Lady finger.
काय आहे हे पिल्लू? डुगू, ए डुगू.
मी नाही खात.
ए, तिखट आहे, खाऊ नकोस. हे काय पिल्लू, सांग ना.
फिंगर.
परत एकदा सांग काय आहे.
Green chilli.
आ?
आता पाऊस यायला लागला, चला.
पाऊस यायला लागला, मग आता तुम्ही घरी चालले?
हा हा.
अच्छा, ठीक आहे, मग चला घरी. हळू हळू ऋतू, ती तुझ्या पाठी पळते, पडेल ती. हळू चल. चला, आता आम्ही घरी चाललोय.
गावी आल्यावर आम्ही अशीच मस्ती करतो. गावाला आमच्या इकडे खूप छान परिसर आहे. सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे.